नामदेव आप्पाच्या आशीर्वादाने आज आपल्याला अंजाळे गावामध्ये चान्स मिळाला.
वाव.
बऱ्याच वर्षापासून मास्टर शालिग्राम व शांताराम रोहिणीकर, पण आज नामदेव आप्पाची कृपा आमच्यावर झाली की आज अंजाळे गावाचं अन्न पाणी आपल्या नशिबी मिळालं.
असं समजा त्यांनी आपलं आपल्या आठवणच केली बुवा.
म्हणून आपण पांडुरंगांना प्रार्थना करणार, सरस्वती माताला प्रार्थना करणार की सरस्वती माता, आमच्या बराबरीचे कलाकार आमचे नामदेव आप्पा यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि पुन्हा पुनर्जन्म ह्याच घराण्यात त्यांचं व्हावं असं मी सरस्वती माता चरणी प्रार्थना करतो. शिवाभाऊ,
हो.
आज नामदेव आप्पा यांच्या निमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला.
वा वा.
आपण सुद्धा जाणार, आम्ही सुद्धा दर्शन आता आप्पांचं घेऊनच आलो. आपण पुन्हा जाणार, आप्पांचं दर्शन घेणार आणि गावाची शोभा आपण वाढवणार.
वाढवणार.
चालायचं.
चला जाऊया, चला.
ते.